नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? आणि मी सोनम, आपल्या sonam satarkar या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत करते. तर आज आपण बघणार आहे की रेशनच्या तांदळाचे 1 किलोच्या प्रमाणात परफेक्ट अगदी चौपट पाचपट फुलणारे khichiya papad कसे बनवायचे. याची साधी सोपी आणि सिंपल रेसिपि आहे. अगदी नवशिकेसुद्धा पटकन बनवतील हे पापड. जरी तुम्ही कधी बनवले नसतील तरी हे जर प्रमाण अचूक घेतलं तर तुम्हाला अगदी परफेक्ट असं khichiya papad, तेही खिची न काढता कसे बनवायचे ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी चौपट पाचपट फुललेत हे पापड. तर प्रमाण घेताना अचूक घेतले मी. तर 1 किलो मी तांदळाचं पीठ घेतले आणि हे तांदूळ मी फक्त धुतले 2-3 पाण्याने आणि फॅनखाली सुकवून दळून आणलेत. तर मी बघा इथं मीठ घेतले, अगदी प्रमाण अचूक घेतले. 1 किलोला मी 40 ग्रॅम मीठ घेतले आणि 20 ग्रॅम पापड खार आहे. अगदी परफेक्ट प्रमाण घेतले की जेणेकरून काही चुकायला नको, कारण असं अंदाजे पण घेऊ शकता, पण जर तुम्ही पहिल्यांदा बनवत असाल तर प्रमाण अचूक आणि परफेक्टच घ्यायचं. तर मी पीठ हे 1 किलो मोजून घेतलं होतं, तरी मी बाउलनं मोजून घेतलेत, 5 वाट्या भरलं, कारण आपल्याला पाणीसुद्धा त्याच प्रमाणात वापरायचं आहे. जेवढं पीठ तेवढंच पाणी घेणार आहे. तर मी याच पिठामध्ये जिरं, तीळ आणि आपलं मीठ आणि पापडखार मिक्स करून घेतला आहे. तुम्ही मीठ आणि पापडखार पाण्यामध्ये मिक्स करून घेतलं तरीही चालेल, जसं तुम्हाला शक्य होईल तसं बनवा. पण या पद्धतीनं जर आपण पापड बनवले तर ते लाटताना तुटणार नाहीत किंवा सुकल्यानंतरसुद्धा ते चिरटणार वगैरे नाही आहे किंवा तळल्यानंतर ते लाल उठणार नाहीत. तर मी थोडं थोडं पाणी घेतलं आहे, जेवढं पीठ तेवढं पाणी घ्यायचं. कदाचित तुम्हाला पाणी थोडं जास्त लागेल तर तुम्ही 1 कपभर किंवा अर्धी वाटी पाणी जास्त घेऊ शकता, पण पीठ मळताना पाणी कमी घ्यायचं नाही, कारण जेवढं पीठ तेवढं तरी पाणी घ्यायचं. जर तुम्ही पाणी कमी घेतलं तर पीठ व्यवस्थित शिजणार नाही आणि ते परत मग लाटता येणार नाही किंवा मळता येणार नाही, तुकडं पडतील त्याचे. तर शक्यतो जेवढं पीठ तेवढंच पाणी घ्यायचं. पाणी थोडं कपभर जास्त झालं तरी चालेल, पण कमी पडू द्यायचं नाही, कारण पीठ आपण बेसन पिठाची पोळी जसं बनवतो तसं अगदी सरसरीत करून घ्यायचं. तर पूर्ण एकजीव करून घ्यायचं, कारण पिठाच्या गाठी वगैरे होऊ द्यायच्या नाहीत, कारण आपण पीठ हे काय म्हणतात गरगटणार नाही आहे, आपण आहे असंच बेक करून घेणार आहे. तर असं पीठ सरसरीत झालं पाहिजे. यापेक्षाही थोडं जास्त पाणी झालं तरीही चालेल.
तर माझ्याकडं कुकरचं डबं छोटं होतं, तुम्ही कुकरच्या डब्यामध्ये घालून कुकरच्या 6 ते 7 शिट्ट्या करू शकता, पण माझ्याकडं कुकरमध्ये छोटे डबे असल्यामुळं मी केकच्या भांड्यात हे पीठ वाफवून घेतलं. तर केकच्या भांड्याला तुम्ही तेल लावू शकता, ज्यामुळे आपलं पीठ चिकटणार नाही. तर पीठ हे घट्ट दिसतं, यापेक्षाही तुम्ही पातळ करू शकता थोडंसं, कारण मी जेवढं पीठ तेवढंच पाणी घेतलं आहे. थोडंसं पाणी कमी झालं आहे, पण तुम्ही पाणी कमी करू नका, कारण परफेक्ट झालेत माझे पापड. पण यापेक्षाही जर पातळ घेतलं तरीही पापड व्यवस्थित होतात, फक्त पाणी कमी घेऊन घ्यायचं नाही, कारण पाणी कमी गेलं की पिठाला चिरा पडतात. तर आपण असं टॅप करून घ्यायचं, ज्यामुळे त्यातलं एअर बाहेर पडेल. आणि मी 2 भांड्यात वाफवून घेतले. तुमच्याकडं कुकर जर मोठे भांडे असतील तर तुम्ही कुकरमध्ये बेक करून घ्या. तर मी हे माझे केकचेच भांडे इथे आणि टोपसुद्धा केकचंच आहे. तर यामध्ये बघा मी असं स्टँड ठेवून दोन्ही साईडला दोन्ही टोपामध्ये 2 भांडी बेक करायला ठेवलेत. तर जवळपास मीडियम आचेवरती एक अर्धा ते पाऊण तासात आपलं हे पीठ वाफतं. तुम्ही बघू शकता सुरी आपली क्लीन निघाली, याचा अर्थ आपलं पीठ पूर्णपणे शिजलेलं आहे. तर पीठ हे काढून घ्यायचं आणि गरम गरमच प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ते मळायचं. पीठ गरम असतानाच आपल्याला ते व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर मी पिठाचे असे 4 भाग करून काढून घेतले. जर तुम्ही भांड्याला तेल लावलं साईडनं तर अगदी एक कणही त्या भांड्याला चिकटत नाही. तर मी हे प्लॅस्टिकच्या पिशवीत काढून घेतले हे पीठ आणि 1 चमचा फक्त तेल घ्यायचं. तर फक्त एक चमचा तेलामध्ये आपले हे पापड तयार होतात. तर गरम गरमच असं मोठ्या प्लॅस्टिकच्या पिशवीत घालून ते आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर लाटण्यानं असं पूर्ण मऊ होईपर्यंत हे पीठ एकसारखं लाटून घ्यायचं, ज्यामुळं काय होतं परत पापड लाटताना त्याच्या गाठी वगैरे होत नाहीत. तर बघू शकता तुम्ही अगदी चपातीसारखं एकसारखं एकजीव करून घेतलं पीठ. पुन्हा आपण ताटात काढून पुन्हा मळून घेणार आहे व्यवस्थित. तर आपण असं काढून घेतल्यानंतर मळून घेतल्यानंतर असे त्याचे काप करून घ्यायचे. तुम्हाला जेवढं हवं तेवढं त्याला तुकडं करून घ्यायचे त्याचे गोळे. शक्यतो लहानच गोळ्या करायच्या, कारण हा आपला पापड कढईतसुद्धा बसत नाही, एवढा मोठा फुलतो. मी जरा मोठे गोळे केले होते तर माझा कढईतसुद्धा पापड बसत नव्हता, कारण 4 ते 5 पट हे पापड फुलतात, त्यामुळे शक्यतो लहानच गोळ्या करून घ्यायच्या. तर तुम्ही बघू शकता अगदी सॉफ्ट झालेत, अगदी म्हणजे आपण जशी उकड मोदकाची काढतो सेम त्याच पद्धतीने ही उकड काढून घ्यायची. जेवढं पीठ सॉफ्ट असेल, जेवढं मऊ असेल तेवढे ते चिरटणार नाहीत पापड. आणि असा प्लॅस्टिकचा कागद घ्यायचा, त्याच्यामध्ये गोळे टाकून लाटून घ्यायचे. प्लॅस्टिकच्या कागदाला तेल लावायचीही गरज होत नाही, म्हणजे अगदी 1 चमचा तेलातच आपले हे पापड तयार होतात. तर बघा असं चारी बाजूने सर्वत्र मी गोल करून घेतले आणि जास्त वेळ लागत नाही, बरोबर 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 अगदी एक व्यक्तीसुद्धा एवढे 100-200 पापड लाटू शकते आणि खूप छान खुसखुशीत आणि 4 पट 5 पट फुलणारे हे पापड आहेत. तर अगदी नवीन <clears throat> नवीन बनवणारी व्यक्तीसुद्धा इझिली आरामात हे पापड बनवू शकते. जर प्रमाण योग्य असेल तर आपले पापड कधीच चुकणार नाहीत. तर हे बघा, यापेक्षाही तुम्ही पातळ बनवू शकता. तर मी एक दिवस फॅनखाली सुकवले होते आणि एक दिवस उन्हात सुकवले होते. तर पहिले ज्या दिवशी मी केले त्या दिवशी दिवसभर ते फॅनखाली सुकले होते आणि उन्हात अगदी मी 2 ते 3 तासच ठेवले, तर आपले पापड खडखडीत अगदी तयार झालेत. तर अशा पद्धतीने जर khichiya papad बनवले तर आपली रेसिपी कधीही चुकणार नाही आणि अगदी खुसखुशीत असे पापड तयार होतील. तर व्हिडिओ नक्की आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर काही प्रॉब्लेम आला तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करून कळवा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.